ठरलं तर मगचा आगामी प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे, ज्यात सुभेदारांच्या दारी बाप्पाचे आगमन झालं आहे. बाप्पांची पूजा करताना अस्मिता सायलीला विचारते की, थांब सायली, कोणत्या हक्काने पाय पडतेस? तेव्हा सायलीने काही उत्तर देण्याच्या आधी कल्पना असं म्हणते की मोठ्या सुनेच्या हक्काने. ती पायाच पडणार नाही तर पूजाही करणार आहे आणि तीही जोडीने. एवढेच नव्हे तर अर्जुनचे उपरणं आणि सायलीच्या साडीचा पदर यांची गाठही ती बांधते आणि दोघांना मिठी मारते. कल्पनाने असं जाहीर केल्यानंतर घरातील सर्व मंडळींना आनंद होतो. प्रतिमा, अस्मिता, प्रताप सगळे सुखावतात. अश्विनच्या चेहऱ्यावर मात्र 12 वाजलेले असतात स्पष्ट दिसून आलेले असते. या प्रोमोमध्ये अर्जुन बाप्पाकडे प्रार्थना करतो की सायलीला या आईचं प्रेम पुन्हा मिळालं, आता तिचे जन्मदाते आई-वडील मिळायला हवेत. त्यानंतर अर्जुन आश्रमात पोहोचतो. तिथे तो आश्रमातील मुलांच्या वस्तू असणारे गाठोडे शोधत असतो. त्या कपाटात त्याला सायली प्रियाचं गाठोडं सापडत नाही. अर्जुन विचार करतो की इथे सर्वांचे गाठोडे आहेत, सायली तन्वीचं गाठोडं गायब कसं? आता ही गोष्ट दोन्ही गाठोडी कोणाकडे आहेत याचा शोध अर्जुन घेईल का, हे पाहण्यासाठी नक्कीच पाहत राहा ठरलं तर मग. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.